हॅलो पप्पा, कसे काय आहात तुम्ही?
मी ठीक आहो, तू सांग कशी आहेस?
नाही, सहज फोन लावला, आठवण आली होती तुमची म्हणून लावला होता.
बरं बाई, तो काय तोंड्या तुझ्या लक्ष ठेवते की नाही, ध्यान घेऊन ठेवते की नाही त्याला?
काय सांगू पप्पा तुम्हाला, लय येले चालू आहेत. तुमचं ऐकलं असतं तरी तर लय बरं झालं असतं.
आता काय सांगतो बाई, तुझ्या कर्माचे फळ तू भुगत आता.
अहो पप्पा, त्या टाइमले तुमचं ऐकलं असतं तर लय बरं झालं असतं. याच्यासोबत राहू राहू निरा गाड्यावर फिरू फिरू काय यानं मला खायला दिलं का करून काय खायला दिलं माय झालेच नाही. तुमच्या खिलाफ लग्न केलं, मला लय पस्तावा येऊ राहिला पप्पा. तरी ऐकलं असतं तर लय बरं झालं असतं माय. पण त्या टाइमले माया डोसकंच चाले नाही.
ओ बाई, तुले ताली गलती समजली ते बरोबर आहे, पण आता तो वेळ निघून गेला, आता कराव काय?
जाऊ द्या पप्पा, आता जे झालं ते झालं. या काय तोंड्याचे कारनामे सांगायले दिवस काय वर्ष कमी पडतील सांगायले. आता काय आमचे हाल विचारता तुम्ही आता आम्हाला, जाऊ द्या तिकडे. सोडा आता, मी याच्यासाठी फोन लावला होता. आमची लय घाण चालू आहे. याचा मामा, वेद्याचा मामा येत असेल तर 10-15 किलो गहू पाठवून दे जा आम्हाला.
त्या काय तोंड्याला पाठवून देतो गाडी घेऊन, घेऊन जातो म्हणा गो विकार चोटा.
काऊन बसली अशी उदासीन सारखी? चल चल घरात चल. अहो चाय ठेवू ना, चाय प्यासाठी आलो ना मी, चाय ठेवू.
चहा का तुमच्या तोंडात ठेवू का छाताड्यावर ठेवू? घरात गॅस नाही आहे, साखर नाही आहे, पत्ती नाही आहे.
बस एवढीशी गोष्ट, एवढे काय शिल्लक बोलतो. हे घे सारं सामान आणलं, गहू घेऊ सारं, साखरपत्ती सारं आणलं. तर घे आता, याच्या पुढे बोलायचं नाही, फक्त काय पाहिजे ते मागायचं.
मग बोल्यापुरते कामं नाही करायचे ना तसे. सगळं आणून द्यायचं घरात.
शिल्लक नाही जमत आपल्याला, तुला सांगू राहिलो शिल्लक जमत नाही, फक्त काय पाहिजे ते सांग.
कुठून आणलं तुम्ही हे सामान? कामावर धंद्यावर तर काही जात ना तुम्ही, आणि सामान आणायला पैसे कुठून आले तुमच्याजवळ?
हॅलो.
पण ते जाऊ द्या, तुम्ही मला हे सामानच सांगा कुठून आणलं तर.
तुझ्या काय ते घरानं लावलं, कुठून आणलं कुठून आणलं?
मग विचारा नाही कुठून आणलं म्हणून.
आणलं ना, खायचं काम करा.
असं कसं खायचं सांगायचं आता मला हे कुठून आणलं तर, नाहीतर सावरत फेकून देईन मी.
अहो बापा, तू सांगतो बरोबर सांगतो, डोकचं तुला सांगेल मुंकी बसत नाही तू, सांगतो सांगतो.
सांगा पटकन.
अव मी त्यात उभा होतो रोडावर, तुझ्या जवाई दिसला मले.
हा हा. माय बाय व.
मग म्या त्या जवाईला म्हटलं बा आमच्या अशी काही सोयफाय नाही आहे, थोडेसे पैसे पाहिजेत होते उसने, तर आणले म्या त्या जवाईजवळून.
हा. हो का?
तर मग काय गलत केलं? दिन ना मग, कामं आले लागले की देतो ना मी पैसे. पैसे कुणाचे डुबवतो का मी? आता लोक कोणाचे डुबवले का?
माय बाय, लयच मोठा. लोक कोणाचे डुबवले नाही आणि आता लोक कोणाचे दिले बी नाही.
अहो, मी साऱ्याचे पैसे देतो. सध्या माझी परिस्थिती खराब आहे. माझ्या कामधंदे मग काम लागले की साऱ्याचे पैसे देतो मी. फक्त मला काम लागू दे. माझ्या साऱ्याचे लिहून ठेवले, कोणाचे किती घेतले, काय घेतले, देतो मी. हा, दुःखाच्या कामी सोयरे सायरे कामी नाही देत तर काय कामाचे मग? सध्या आपल्यावर दुःखाचा पहाड पडेल आहे, तर सोयरेच कामी येतील काय? कोणी दुसरे गल्लीतले लोक येतील का आपल्या कामी? म्हणून सोयऱ्याचा सहारा घ्या लागत असते, माहित आहे तुले? गोड गोड बोला लागत असते सोयऱ्या संग. हा.
तुम्हाला माय सोयरी दिसतात का मागेले? काही तुमच्या सोयऱ्याला जाऊन मागत जा ना. जटी गेलं तर तिला पचका केला तुम्ही. एक सोयरा नाही सोडला ना एक माणूस सोडला तुम्ही त्या घरातला. मा सोयऱ्याच्या घराण्यातला एक माणूस नाही सोडला तुम्ही.
बोलू नको शिल्लक. हा, देऊन देईन मी पैसे एका एकाचे, साऱ्याचे देऊन देईन, शिल्लकही देऊन देईन. हा, बोलली का लग्न आहे पहिले किती खर्च करत जाऊ मी? हा, त्या भावावर, याच्यावर, त्याच्यावर. हा, फक्त तुले निरूप पाठवायचे 400 आणि 500 रुपये देत जाऊ ना लेकराले. बोलली काय तू? हा, देऊन देईन मी पैसे. सारेच दिवस येतात कमी जास्त, लिहून ठेवेल आहेत म्हटलं ना. आता बोलू नको हा, आता ऐक माझी गोष्ट, देऊन देतो मी. जाय जा, आता भूक लागली, कर बरं पटकन. हा.
नाही बापा, आता तुम्ही का आणला, आता लय झालं तुमचं. आता मले फारकतीच पाहिजेत, आता मी राहूच नाही शकत तुमच्या.
अहो, जरा जरा गोष्टीवर एवढं फारकती लोक बोला लागत का? सांग बरं तू.
नाही बापा, हे मले नाही पटलं. हे लय लिच्चड धंदे झाले तुमचे आता हे.
आपले लग्ना पहिले बी भांडणं झाले, पण आपण हा विषय कधी सोडायचा?
लग्नाच्या पहिले तुम्ही भीक मागून नाही आणत जा.
अहो, आता हे पाय बरं, आपले लेकरू झालं, हे प्रेमाची निशाणी आपली, हे तर इकडे पाय.
हे प्रेमाची निशाणी नाही, हे हातकडी आहे, हातकडी.
अहो, पाय बरं, किती चांगलं पोरगं झालं, पाय बरं. याला सोडून जातं का तू?
सोडून तर जाणार नाही मी त्याले, त्याले घेऊन जातो, पण तुमच्या जवळ नाही ठेवत. उपाशी राहायला ठेवू का तुमच्याजवळ?
आता लय उरायला बरं, डोक्याच्या वदर उरायलं. पहिल्यापासून, लग्न पहिल्यापासून डोक्यावर पैसे लाईस तू. मी आणलं, जाऊ द्या बा, जाऊ द्या बा, पण तुले मी आता काही शिल्लक बोलत नाही. तुले जायचं असेल तर तू चालली जाय, माझ्या पोराले माझ्याजवळ राहू दे. बस, हे माझ्या प्रेमाची निशाणी.
ते काही मला सांगूच नका आता. मला फारकती म्हणजे फारकती पाहिजे. चालली मा पोराले घेऊन मी.
हो भाई.